ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खांदा कॉलनी सेक्टर 13 येथे दुपारी पावसामुळे धावत्या रिक्षेवर आणि दुचाकीवर झाड कोसळले. त्यामुळे रिक्षाचे आणि दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. खांदा कॉलनी या ठिकाणी माजी उपमहापौर सीताताई पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला पाचारण केले व त्यांना हे झाड हटवण्यास सांगितले. अग्निशामक दलाच्या जवानांनी ताबडतोब हे झाड हटवले. दुपारी पावसामुळे धावत्या रिक्षेवर आणि दुचाकीवर झाड कोसळले. यात रिक्षाचे आणि दुचाकीचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
कुठली रिक्षा?
फोटो काढा तिकडून तिकडून त्या साईडला.
काचेचा इन्शुरन्स होतच नाही. बोला हा, काचेचा इन्शुरन्स भेटत नाही, लक्षात ठेव. दादा, बरं ना, त्यांना इथे आम्ही स्वतः बचत सांगितलं.
त्याच्यावर पाय खाली नको, रिक्षा खाली येईल.